दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री गणेशाचे मोठ्या उत्साहात आगमन झाले. त्यापाठोपाठ गौरीही आपल्या लाडक्या गणरायाच्या घरी त्यांचेही आगमन झाले. त्यानिमित्त सोलापूर शहरातील प्रत्येक भागामध्ये परंपरेनुसार 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6च्या सुमारास गौरी लक्ष्मी पूजन करून गौरीला वाजत गाजत घरामध्ये आणले. त्यानंतर 12च्या सुमारास गौरी लक्ष्मीला सजावट करून आपल्या घरात विराजमान करण्यात आले. लक्ष्मी समोर प्रत्येक फराळाची सजावट केली जाते. यामध्ये केळीचे पान डेकोरेशन करून उत्सव साजरा केला जातो. हनुमान नगर भवानीपेठ परिसरातील अमोल साखरे यांच्या घरी देखील मोठ्या उत्साहात गौरीचे पूजन करून सजावट करण्यात आली होती. यावेळी अमोल साखरे यांच्या घरातील एका छोट्या मुलीने आपल्या घरातील सजावटीची माहिती दिली.
नमस्कार, मी आराध्या अजित साखरे. आम्ही दरवर्षी वेगवेगळे प्रकारचे डेकोरेशन करतो. आम्ही मागच्या वेळेस शिवरायांचा डेकोरेशन केलेला, जसे की शिवरायांचे जन्म आणि त्यानंतरनं शिवरायांनी शाहिस्तेखानाचे बोटं कापलेले, शिवरायांनी पिंडावर बोट कापून अभिषेक केलेला आणि त्यानंतर आणि एक लास्टचं म्हणल्यावर शिवरायांनी अफजलखानाचा कोथळा बाहेर काढलेला. इतके डेकोरेशन आम्ही मागच्या वेळेस केले होते. आणि ह्या वर्षी आम्ही दत्त महाराजांचे अवतार केले आहे, जसे की स्वामी समर्थ, श्री क्षेत्र गाणगापूर हे आम्ही केलं आहे यावेळेस. आणि साखरे परिवार करून तुम्हा सगळ्यांना.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात व्यवसाय शिक्षण विभागात पारंपरिक पद्धतीने गणपती स्तोत्र पठणाने आणि अथर्व शीर्षातील गणेश मंत्रोच्चारणाने प्रशालेतील गणरायांचे पूजन पद्मशाली शिक्षण संस्थेचे सर्वश्री विश्वस्त पांडुरंग काका दिड्डी, श्रीधर चिट्ट्याल, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली यांच्या हस्ते श्रींची पूजन करून करण्यात आले. या प्रसंगी इयत्ता 7वी, 8वी तसेच सर्व विद्यार्थी, प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
देवा माता जाकी पार्वती पिता महादेवा, पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, पिता महादेवा. एकदंत भयावंत चार भुजाधारी, एकदंत भयावंत चार भुजाधारी, माते पर तिलक सोहे मोसकी सवारी. भयावंत चार भुजाधारी, माते पर तिलक सोहे मोसकी सवारी, मोसकी सवारी. जय गणेश माता जाकी.
पिता महादेवा को आग भेद कोढ़िन को काया, अंधे को आग भेद धन को माया, निर्धन को माया. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता सती पार्वती पिता महादेवा, पिता महादेवा. काम करे फूल करे मेवा, रघुवंत भोग लगे संत करे सेवा, संत करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी येथील जाईजुई फार्म हाऊस येथील खासदार प्रणिती शिंदे यांच्या घरातील श्रींचे दर्शन CA Sushil Bandpatte मित्रपरिवाराने बुधवारी घेतले. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे टाकळी येथे जाईजुई हे फार्म हाऊस आहे. या ठिकाणी दरवर्षी श्रींची मनोभावे शिंदे कुटुंबियांकडून प्रतिष्ठापना केली जाते. राजकारणात कितीही व्यस्त असले तरी शिंदे कुटुंबियांकडून नित्यनेमाने श्रींची प्रतिष्ठापना केली जाते. यंदाही त्यांच्या घरी श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान बुधवारी महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रतिनिधी CA Sushil Bandpatte आणि मित्रपरिवाराने टाकळी येथे जाऊन श्रींचे दर्शन घेतले. यावेळी राजाभाऊ कलकेरी, महेश अलकुंटे, अशोक यमपुरे, दत्तात्रय अलकुंटे, संतोष इरकाल, भीमाशंकर बंदपट्टे, श्याम मुडे, श्रीनिवास यमपुरे, संदीप म्हेत्रे आणि चंद्रनील मित्रपरिवार उपस्थित होता. बाळीवेस परिसरातील सर्वात मोठे मंडळ असलेल्या श्रीमंत श्री मानाच्या कसबा गणपतीची महापूजा सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आली. तत्पूर्वी दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते मानाच्या कसबा गणपतीची पूजा संपन्न झाली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासोबत मार्डी गावचे माजी सरपंच अविनाश मार्तंडे, हगलूर गावचे माजी सरपंच श्रीरंग मगर यांनाही पूजेचा मान मिळाला. यानंतर जिल्हाधिकारी आशीर्वाद अविनाश मार्तंडे यांचा मंडळाच्या वतीने उत्सव अध्यक्ष गुरुशांत मोकाशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान मंडळाच्या वतीने सादर करण्यात आलेला संत मीराबाई यांच्या हलत्या देखावाचा आनंद जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ भोगडे, केदार मेंगाणे, बिपिन धुमा, रामचंद्र जोशी, आनंद मुस्तारे, शिवानंद कोळकूर, संजय दर्गो पाटील, जगदीश हिरहब्बू, उत्सव उपाध्यक्ष जितेंद्र लाड, शिवलिंग माळगे, गिरी भोगडे, जीवन जोशी, संदीप जोशी, प्रकाश मोसावी, प्रमोद मोकाशी, नागनाथ मेंगाणे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहर जिल्हा ॲथलेटिक असोसिएशनच्या वतीने SRPF ground Soregaon येथे 8 सप्टेंबर 2024 रोजी संपन्न झालेल्या जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेत MIDC परिसरातील स्वामी विवेकानंद प्रशालेने 2 पदके पटकावली. 16 वर्षांखालील मुलींच्या गटात भालाफेक क्रीडा प्रकारात निशा लिंबोळे हिने सुवर्णपदक, भावना चाटला हिने रौप्य पदक पटकावले. या घवघवीत यशाबद्दल नॅप संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश यलगुलवार, उपाध्यक्ष अनुगीता पवार, जनरल सेक्रेटरी शशीभूषण येलगुलवार, मुख्याध्यापिका सीमा श्रीगोंदेकर यांनी यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या खेळाडूंना क्रीडा शिक्षक सुभाष माने, गणपती कोळी, खंडू शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. या खेळाडूंची पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली आहे. विधानसभेच्या तारखा अद्याप जाहीर नाहीत, मात्र दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून अमर पाटील यांनी आत्मविश्वासाने तयारी चालू केली आहे. विधानसभेमध्ये तुमच्या मनातल्या दक्षिणचा उमेदवार असेल, त्यामुळे त्यांना कोणत्याही परिस्थितीत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून मशाल पेटवण्यासाठी आत्मविश्वासाने कामाला लागा, असा सल्ला दक्षिण सोलापुरातील शिवसैनिकांना शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी दिला. गुरुवारी विजापूर रोड परिसरातील निर्मिती लॉन्स येथे दक्षिण सोलापूर तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा शिवसेनेचा मेळावा पार पडला. यावेळी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना खासदार राऊत बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार सिद्धिविनायक ट्रस्टचे अध्यक्ष संजय सावंत, शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, उपनेते शरद कोळी, अस्मिता गायकवाड, पुरुषोत्तम बर्डे, उत्तम प्रकाश खंदारे, संयोजक माजी आमदार रतिकांत पाटील, जिल्हा प्रमुख अमर पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना राऊत म्हणाले, राज्यात सध्या चोऱ्यांचे राज्य चालू आहे. या चोरांनी महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्ली दरबारी गहाण ठेवला आहे. त्यामुळे कोणत्याही निवडणुका घेण्याची त्यांच्यात धमक नाही. लोकसभेमध्ये त्यांची झालेली वाताहत पाहता निवडणुका पुढे ढकलण्याचा त्यांचा डाव आहे. त्यामुळे विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुका घेतल्या जात नाहीत. प्रशासकीय राजवटीच्या माध्यमातून महाराष्ट्र लुटण्याचे काम सध्या या चोरांच्या टोळीकडून चालू आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या केव्हाही जाहीर तारखा होऊ द्या.
आणि आपल्या त्या सत्तेच्या पदावरती आपले गुलाम आणि लाचार आणून बसवा. हे त्या गुजराती व्यापार मंडळाचं धोरण. ज्या पद्धतीचा कारभार आज महाराष्ट्रात चालू आहे, पूर्णपणे ठेकेदारांचं राज्य, पैसा दे दो और काम करके ले लो. पण मगाशी मला अमरने कामाची यादी दिली की इतका मोठा हा सोलापूर सारखा भाग आहे, अनेक मोठे मोठे राज्यकर्ते या भागातून महाराष्ट्राच्या मंत्रालयात गेले, पण सोलापूरचे प्रश्न जसेच्या तसे. अमर पाटलांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून जे काम करू शकले ते एखाद्या आमदार आणि पूर्वीच्या खासदारांना करता आलं नाही. पुण्यासारख्या भागामध्ये 2-2, 3-3 MIDC आहे, कोकणामध्ये 4-4, 5-5 MIDC आहे, पण इतक्या मोठ्या सोलापूर मतदारसंघामध्ये MIDC नाही.
हे जेव्हा मला अमरने आता सांगितलं तेव्हा मला धक्का बसला. MIDC येणं म्हणजे कारखाने आणि उद्योग येणं, आणि उद्योग येणं म्हणजे त्या भागातल्या तरुणांना, बेरोजगारांना नोकऱ्या मिळणं, हे साधं गणित आहे. पण सोलापूरमध्ये उद्योग नाही, कारण MIDC नाही, MIDC नाही म्हणून उद्योग नाही. अशा प्रकारची अवस्था या सोलापूर शहरामध्ये. अनेक पाण्याचा प्रश्न आहे, पुलाचा प्रश्न आहे, वीज पुरवठ्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न सोडवायचे असतात.
प्रथमतः मी संजय राऊत साहेबांना लाख लाख आभार व्यक्त करतो. त्यांनी वेळात वेळ काढून माझ्या सन्मान मेळाव्याचं उद्घाटन केले व या मेळाव्यासाठी उपस्थित राहिले. त्यांना मी लाख लाख आभार व्यक्त करतो त्यांच्या या निमित्तानं. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी साहेबांना सांगू इच्छितो की गेल्या 7-8 वर्षापासून मी या दक्षिण सोलापूर विधानसभाची तयारी करत आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं. आपल्या आशीर्वादानं मी जिल्हा परिषद सदस्य झालो, बाजार समितीचा सदस्य झालो, सिद्धेश्वर कारखान्यावर संचालक झालो. हे सर्व शक्य झालं फक्त आपल्या आशीर्वादामुळे शक्य झालं मित्रांनो. ज्याप्रमाणे आमचे वडील 2004 आणि 2005 मध्ये आमदार म्हणून निवडून दिला, तुम्ही सर्वांनी आशीर्वाद करून येणाऱ्या 2024 मध्ये मी विधानसभाची तयारी केली आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वाद. नक्कीच येणाऱ्या 2024 मध्ये सन्माननीय संजय राऊत साहेबांच्या आशीर्वादानं मी आमदार म्हणून होणार हे साहेबांना मी शब्द देतो. सर्व शिवसैनिकांच्या आशीर्वादानं.
8 सप्टेंबर 2024 शिक्षक दिनानिमित्त DBF Dayanand कला व शास्त्र महाविद्यालयातील शारीरिक शिक्षण शिक्षक डॉक्टर शैलेश अशोक बंडे यांचा आदर्श शिक्षक म्हणून सत्कार करण्यात आला. Rotary club of Solapur north ईस्टचे अध्यक्ष अनंत पाटील, सचिव कल्लप्पा कांबळे, दयानंद शिक्षण संस्थेचे प्रशासन डॉक्टर विजयकुमार उबाळे यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी दयानंद शिक्षण संस्थेचे प्रशासन डॉक्टर विजयकुमार उबाळे, DBF Dayanand कला व शास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BH Damji, Dayanand वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवाजी शिंदे, दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SB Kshirsagar, Dayanand वाणिज्य महाविद्यालयाच्या उपप्राचार्य जांभळे मॅडम, अनेक मान्यवर उपस्थित होते.
समाज कल्याण आयुक्तालयाने राज्यातील 5 समाज कल्याण सहाय्यक आयुक्तांच्या पदोन्नतीने बदल्या केल्या असून त्यामध्ये सोलापूरचे सहाय्यक आयुक्त नागनाथ चौगुले यांना पदोन्नतीने सांगली जात प्रमाणपत्र पडताळणी समितीच्या उपायुक्तपदी नियुक्ती देण्यात आली आहे. सोलापूरच्या समाज कल्याण सहाय्यक आयुक्त पदाचा पदभार सोलापूर जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे संशोधन अधिकारी सचिन कवले यांनी आपल्या मूळ पदाचे कामकाज पाहून सांभाळावा अशा सूचना आयुक्तालयाने केल्या आहेत. चौगुले हे फेब्रुवारी 2023 या महिन्यात उस्मानाबाद जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी पदावरून सोलापूर सहाय्यक आयुक्त या पदावर आले होते. तसेच मागील काही वर्षांपासून सचिन कवले हे सोलापूर जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे संशोधन अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. संभाजी ब्रिगेडच्या कार्यक्रमात प्रभू श्रीराम स्वामी समर्थांचा अवमान झाल्याच्या विरोधात शहर भारतीय जनता पक्षातर्फे गुरुवारी निषेध व्यक्त करण्यात आला. संभाजी ब्रिगेड प्रवीण गायकवाड गट यांच्या कार्यक्रमात हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवमान करण्यात आला. यावेळी स्टेजवर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे उपस्थित असताना त्यांनी कुठल्याही प्रकारचा विरोध केला नाही. त्यामुळे त्यांचा भाजप सोलापूर शहराच्या वतीने दत्तनगर चौकात गुरुवारी जाहीर निषेध करण्यात आला. भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी पुरोहित कृष्णहरी क्यातम यांच्या हस्ते विधिवत स्वामी समर्थ श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्यांना सद्बुद्धी देण्याचे साकडे घालण्यात आले. सोलापूर जिल्हा परिषदेतील अधिकाऱ्यांना मागील काही दिवसांपासून नवीन वाहने मिळू लागली आहेत. मागील वर्षी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांना मारुती सियाज मिळाली. त्यानंतर काही दिवसांपूर्वी जिल्हा परिषदेच्या मुख्य वित्त व लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे यांनाही नवीन सियाज कार मिळाली. योगायोग त्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता. आता ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे यांच्यासाठीही आता नवीन मारुती सियाज हे वाहन आले असून गुरुवारी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते या वाहनाचे पूजन करून चावी वाहन चालक चव्हाण यांना देण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.